hindenburg रिपोर्ट परत एकदा आलाय. स्टॉक मार्केट, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे जे आहेत त्यांना आता चांगलीच धडकी भरलेली असणार आहे. 24 जानेवारी 2023 भारताच्या मार्केटच्या इतिहासामध्ये ही तारीख अनेकांच्या लक्षात असेल, खास करून देशातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आणि अदानी ग्रुपचे प्रमुख गौतम अदानी यांना. याच दिवशी अमेरिकेची शॉर्ट सेलर कंपनी हिंडेनबर्ग रिसर्चने अदानी समूहाबद्दल एक रिपोर्ट जारी केला होता. त्यानंतर फक्त अदानी ग्रुपचे शेअर्स कोसळले होते असं नाही, तर संपूर्ण शेअर बाजार जो आहे आपल्या इथला तो हादरला होता. आता याच हिंडेनबर्ग रिसर्चने भारताबद्दल अजून एक मोठा इशारा दिलेला होता. वाटलं होतं की परत एकदा अदानी यांचंच नाव येईल किंवा मार्केटमध्ये चर्चा होती की वेदांता ग्रुपबद्दल काहीतरी असेल, पण झाले वेगळंच. सेबीच्या अध्यक्षा madhabi puri buch आणि त्यांचे पती या दोघांचं अदानी घोटाळ्यातील आर्थिक गैरव्यवहारासाठी वापरलेल्या दोन्ही बनावट परदेशी फंडामध्ये भागीदारी असल्याचा आरोप हिंडनबर्ग रिसर्चने केलेला आहे. म्हणजेच काय, डायरेक्ट मुळावरती घाव घातलेला आहे. नेमका विषय काय आहे ते समजून घेऊयात. अदानी ग्रुपच्या शेअर्सचं काय झालं आज ते जाणून घेऊयात. मार्केटची रिॲक्शन काय होती तेही समजून घेऊयात आणि या सर्व आरोपांवरती माधवी बुच यांनी नेमकं काय उत्तर दिलेलं आहे तेही जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. हिंडनबर्ग रिसर्चनं जानेवारी 2023 मध्ये अदानी ग्रुप विरुद्ध एक रिपोर्ट जारी केलेला. त्यावेळेस हिंडनबर्गने हे स्पष्ट केलं नव्हतं की त्यांनी कोणासाठी शॉर्ट पोझिशन घेतली आहे. हिंडनबर्ग रिसर्चने यावेळेस सुद्धा काही स्पष्ट केलं नाही. 10 ऑगस्टच्या सकाळी सोशल मीडियावरती त्यांनी एक पोस्ट करीत लिहिलं की भारतात लवकरच काहीतरी मोठं घडणार आहे, something big is coming soon असे त्यांनी पोस्ट केली होती. आणि मग हिंडनबर्ग रिसर्चनं सेबी अध्यक्षा madhabi puri buch आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावरच आरोप केले. या आरोपांमध्ये काय होतं तर हिंडनबर्ग रिसर्चनं सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनी अदानी समूहाच्या कथित आर्थिक गैरव्यवहाराशी संबंधित परदेशी संस्थांमध्ये भागीदारी केली होती असा आरोप केलेला आहे. हिंडनबर्गनुसार माधवी आणि धवल बुच यांनी परदेशामध्ये बर्म्युडा आणि मॉरिशस येथील अदानींशी संबंधित कंपन्यांमध्ये भागीदारी केलेली होती. हिंडनबर्ग रिसर्चच्या या पोस्टनंतर उद्योग विश्वात खळबळ उडाली आणि याचा परिणाम आज सकाळी शेअर बाजारावरती सुद्धा दिसून आलेला आहे. अदानी समूहाचे शेअर जे आहेत ते सकाळच्या सत्रामध्ये 17% पडलेले होते आणि सकाळच्या सत्रामध्ये अदानी समूहाचं जवळपास 1.25 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं दिसून आलं. मागील वर्षी सुद्धा हिंडनबर्ग रिसर्चनं 24 जानेवारी 2023 रोजी अदानी समूहात अनेक वर्षापासून घोटाळे सुरू आहेत असा आरोप करत अहवाल जाहीर केला होता आणि त्याच्यानंतर अदानी समूहातील कंपन्यांचे शेअर्स पडले होते. हा फॉल इतका जबरदस्त होता की 125 अब्ज डॉलरच्या आसपास मार्केट व्हॅल्युएशन अदानी समूहाचं कमी झालेलं होतं. नेमके आरोप काय आहेत हे आपण डिटेलमध्ये समजून घेऊयात. माधवी बुच ज्या सेबीच्या अध्यक्ष आहेत त्यांची आणि त्यांचे पती धवल बुच यांची गौतम अदानी, त्यांचा मोठा भाऊ विनोद अदानी यांच्याशी संबंधित कंपन्यांमध्ये गुंतवणूक होती असा आरोप आहे. विनोद अदानी यांच्याशी संबंधित कंपन्यांनी पुढे अदानी समूहामध्ये गुंतवणूक करून जे शेअर्स आहेत त्याच्या किमती गैरमार्गाने फुगवलेल्या होत्या.
बुच यांच्या हितसंबंधांमुळे सेबीच्या तपासावरती, जे त्यांनी अदानी समूहाची तपासणी करून क्लीन चिट दिली होती, याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं असून सेबीची जी एकूण भूमिका आहे ती निष्पक्ष नाही असं सुद्धा त्यांनी आरोप केलेले दिसून येत आहेत. शिवाय अदानी समूहावरती सेबीनं कोणतीही कारवाई न करणं देखील संशयाच्या दृष्टीनं बघितलं जात असल्याचं हिंडेनबर्गनं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. अदानी समूहामध्ये परदेशी संस्थांकडून करण्यात आलेली गुंतवणूक ही या एकूणच घोटाळ्याच्या केंद्रस्थानी मागे सुद्धा होते आणि आता सुद्धा आहे. शिवाय बुच यांचं पर्सनल हितसंबंध आणि त्यामुळे सेबीने घेतलेली भूमिका याबाबत सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अदानी समूहाची आणखी वरच्या स्तरावरती तपासणी होणं गरजेचं असल्याचं आता हिंडेनबर्गनं परत एकदा म्हटलेलं आहे. म्हणजे मागे जी काही तपासणी झाली होती ती निष्पक्ष नव्हती, अजून त्याची तपासणी डिटेलमध्ये होणं गरजेचं आहे असं हिंडेनबर्गचं म्हणणं आहे. माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांची विनोद अदानी चालवत असलेल्या बर्मुडा आणि मॉरिशस स्थित कंपन्यांमध्ये छुपी भागीदारी होती असं hindenburg म्हणतोय. व्हिसल ब्लोअर जे आहेत आता ह्या प्रकरणातले, त्यांच्यानुसार बुच यांनी 5 जून 2015 मध्ये सिंगापूरमध्ये प्रथम त्यांचे खाते IP plus फंडमध्ये उघडलं. अहवालामध्ये असा दावा करण्यात आलेला आहे की या परदेशातील फंडाची स्थापना अदानी संचालक असलेल्या आणि संपत्ती व्यवस्थापनाचं कार्य करत असलेल्या इंडिया इन्फोलाईननं केलेली होती आणि ती टॅक्स हेवन मॉरिशसमध्ये रजिस्टर्ड आहे. आणि हाच निधी नंतर गौतम अदानी यांचे बंधू विनोद अदानी हे समूहातील कंपन्यांमध्ये गुंतवणुकीसाठी वापरत असल्याचं हिंडनबर्गनं म्हटलेलं आहे. यासोबतच सेबीमध्ये 2019 मध्ये पूर्णवेळ सदस्य म्हणून माधवी बुच यांच्या कार्यकाळामध्ये त्यांचे जे पती आहेत न्यूयॉर्क शहरात असलेल्या अमेरिकी पर्यायी गुंतवणूक व्यवस्थापन कंपनी ब्लॅकस्टोनमध्ये वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्त केले गेले. आता या रिपोर्टमध्ये हे म्हटलेलं आहे की ही company real estate investment trust अर्थात रिट्समधील सर्वात मोठी गुंतवणूकदार आणि जी प्रायोजक आहे त्यापैकी एक आहे, जो भारतामध्ये नुकताच एक नवीन मोठा वर्ग म्हणून उदयाला येते. धवल बुच जे आहेत यांच्यावरती आरोप करण्याचं कारण हे आहे की त्यांचं लिंक्डइन खातं जर का बघितलं तर त्या खात्यानुसार गेल्या 20 वर्षांमध्ये त्यांनी कधीही फंडासाठी, गृहनिर्माण क्षेत्रामध्ये किंवा भांडवली बाजारातील कंपनीमध्ये काम केलेलं नाही. थोडक्यात काय, रिअल इस्टेटचा त्यांना कोणताही अनुभव नाही. या क्षेत्रातील अनुभवाचा त्यांच्याकडे अभाव असूनही ते ब्लॅकस्टोन या जागतिक कंपनीमध्ये जुलै 2019 मध्ये वरिष्ठ सल्लागार म्हणून सामील झाले आणि याच्यावरतीच हिंडनबर्गनं प्रश्न उपस्थित केलेला आहे. आता हे धवल बुच ब्लॅकस्टोनमध्ये वरिष्ठ सल्लागार असताना आणि माधवी बुच या सेबीमध्ये अधिकारी असताना ब्लॅकस्टोन स्पॉन्सर्ड माइंडस्पेस आणि नेक्सस सिलेक्ट ट्रस्ट या IPOंना सेबीची मान्यता मिळाली. तसंच ब्लॅकस्टोन स्पॉन्सर्ड पहिल्या रिट्स फंडाला 1 एप्रिल 2019 रोजी मान्यता दिली गेली आणि 3 महिन्यानंतर धवल बुच जुलै 2019 मध्ये ब्लॅकस्टोनमध्ये वरिष्ठ सल्लागार म्हणून दाखल झाले असा दावा हिंडनबर्गनं केलेला आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं रिपोर्टमध्ये स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे.
ब्लॅकस्टोनचे सल्लागार म्हणून धवल बुच यांच्या काळामध्ये अहवालामध्ये असं म्हटलंय की सेबीने ब्लॅकस्टोन सारख्या खासगी इक्विटी कंपन्यांना विशेष लाभ देणारे प्रमुख रिट्स नियमन जे आहेत हे बदल प्रस्तावित केले, मंजूर केले आणि ते अधिक सुलभ केलेले दिसून येतात. आता या रिपोर्टमध्ये पुढे असं म्हटलेलं आहे की आत्तापर्यंत सेबीने अदानींच्या इतर संशयित भागधारक कंपन्यांवरती कोणतीही कारवाई केलेली नाही, ज्या इंडिया इन्फोलाईनच्या EM reservation fund आणि इंडिया फोकस फंडद्वारे चालवल्या जातात. सेबीच्या अध्यक्षांच्या या हितसंबंधांमुळे मार्केट रेग्युलेटर जे आहे म्हणजे सेबी जे आहे त्याच्या पारदर्शकतेवरती, निष्पक्षतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं हिंडेनबर्गनं म्हटलेलं आहे. आणि सेबीचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं एकूण नेतृत्व याच्या संदर्भात सुद्धा त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. आता माधवी बुच यांनी हे आरोप फेटाळलेले दिसून येतात. त्यांनी आणि त्यांच्या पतींनी म्हटलंय की आमच्यावरती लावण्यात आलेले आरोप हे निराधार असून ते आम्ही फेटाळत आहोत. त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की आमचं आयुष्य आणि आर्थिक व्यवहार जे आहेत आमचे ते एका खुल्या पुस्तकासारखे. गेल्या काही वर्षामध्ये सेबीला सर्व आवश्यक माहिती दिली गेली आहे. कुठलेही आर्थिक कागदपत्र उघड करण्यात आम्हाला अडचण नाही आणि त्यात असेही कागदपत्र आहेत जे आम्ही सर्वसामान्य माणसं असताना घेतलेले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये एक इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की सेबीनं हिंडनबर्गला 26 जून 2024 रोजी कारणे दाखवा नोटीस जारी केली आणि आरोप केला होता की हिंडनबर्गनं आपल्या अहवालामध्ये जाणीवपूर्वक खळबळ उडवून दिली आणि त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये कोणतंही तथ्य मांडलेलं नाही. अदानी कंपनीविरुद्ध शॉर्ट बेट लावण्यासाठी हिंडनबर्गनं अमेरिकी हेज फंड किंगडन कॅपिटल मॅनेजमेंटसोबत काम केल्याचंही या नोटिसीमध्ये स्पष्ट झालेलं आहे. मात्र हिंडनबर्गनं तात्काळ त्या नोटिसीला उत्तर दिलं आणि आपल्यावरील सर्व आरोप जे आहेत ते खोडून काढले होते. त्याचबरोबर hindenburg यांनी अदानी समूहाची चौकशी न केल्याबद्दल त्याच वेळेस सेबीवर टीका सुद्धा केली होती. आणि आता बुच असं म्हणतायत की हिंडनबर्ग रिसर्चनं नियमांचं पालन केलं आहे किंवा नाही याची तपासणी म्हणजे त्याच्यानंतर जी काही चौकशी झालेली होती ती सेबीनं केलेली होती आणि कारणे दाखवा नोटीस सुद्धा बजावलेली होती. आता त्याला उत्तर म्हणून हिंडनबर्ग रिसर्चनं बुच यांचं आणि त्यांच्या पतींचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केलाय. अदानी समूहावरती आरोप झाले, चौकशी झाली, मार्केट ऑल टाइम हायवरती होतं आणि आता डायरेक्ट सेबी अध्यक्षांवरती हिंडनबर्गने आरोप केलेले दिसून येत आहेत. तरीसुद्धा सत्ताधारी पक्षाचे सुधांशू त्रिवेदी म्हणतायत की भारतामध्ये अराजकता आणि अस्थिरता निर्माण करणं आणि विशेषतः आर्थिक अस्थिरता निर्माण करण्याचं कारस्थान याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतं. म्हणजे त्यांनी हिंडनबर्गवरती आरोप केलेले दिसून येत आहेत. अडाणी म्हणतायत की सुप्रीम कोर्टानं आधीच आमच्यावरचे सर्व आरोप फेटाळलेले आहेत. काँग्रेस जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी करते. तृणमूल काँग्रेसनं सेबीच्या अध्यक्ष माधवी बुच यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. आता हे झालं राजकारणाचा भाग, पण खरा गॅसवर कोण आहे तर सामान्य गुंतवणूकदार. शुक्रवारपासून आज सकाळपर्यंत जी अवस्था त्याची झाली असेल ती कोणाचीच झालेली नसणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.